दर्शकांनो नमस्कार. GM news मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. गोतमारे हॉस्पिटल परतवाडा गेली 35 वर्ष झाली आहेत, म्हणजे या हॉस्पिटलला 35 वर्ष आज पूर्ण झाली आहेत 3 जुलै रोजी. 3 जुलै 1988 या दिवशी गोतमारे हॉस्पिटलची स्थापना करण्यात आली होती. आणि या गोतमारे हॉस्पिटलची जी सुरुवात आहे, सुरुवात नेमकी कशी राहिलेली होती, आज एवढ्या वर्षानंतर म्हणजे 35 वर्षानंतर नेमकी गोतमारे हॉस्पिटल येथे काय काय सुविधा आहेत, कुठल्या कुठल्या आजारांवरती इथे इलाज होतो, गोतमारे हॉस्पिटलची काय स्पेशालिटी आहे, ही सगळी माहिती आज मी तुम्हाला या GM न्यूजच्या माध्यमातून पुरवणार आहे. आज आपल्यासोबत उपस्थित आहेत गोतमारे हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर दत्ताजी गोतमारे सर. 35 वर्षांचा त्यांचा या सगळ्या प्रवासातला अनुभव नेमका कसा राहिलेला आहे, गोतमारे हॉस्पिटलची त्यांनी स्थापना कशा प्रकारे केलेली होती, तेव्हा नेमकी काय परिस्थिती होती, आज काय परिस्थिती आहे, या सगळ्या प्रश्नांची विचारणा आज आपण डॉक्टर गोतमारे सरांना यावेळेस करणार आहोत. सर्वात आधी आपण डॉक्टर दत्ताजी गोतमारे सरांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करूयात आणि आजच्या या सुंदर चर्चेला सुरुवात करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं या GM news मध्ये.
नमस्कार.
जसं की 35 वर्ष झाली आहेत आणि 35 वर्ष म्हणजे काही कमी काळ नसतो. 35 वर्ष म्हणजे जे तुम्ही हा सगळा प्रवास घालवलेला आहे आणि या प्रवासातले जे काही अनुभव आहेत ते तुम्ही साठवून ठेवलेले आहेत. सर, मला हे ऐकायला यावेळेस नक्की आवडेल की 35 वर्षांच्या पूर्वी जेव्हा गोतमारे हॉस्पिटलची आपण स्थापना केलेली होती, ही सुरुवात नेमकी कशी राहिलेली आहे, ही गोड सुरुवात कशी राहिलेली होती, प्लीज आमच्यासोबत शेअर करा.
नमस्कार दर्शकांनो, मी सुरुवातीला जेव्हा माझं MD medicine complete केलं आणि कुठे हॉस्पिटल टाकायचं हा माझ्याकडे मोठा प्रश्न होता. परंतु माझं नेटिव्ह हे अचलपूर परतवाडा असल्यामुळे तिथे आपण जाऊन दवाखाना टाकावा आणि लोकांची सेवा करावी ह्या विचाराने, कारण त्या काळात असं होतं की MD medicine म्हटलं किंवा कोणतंही पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री म्हटलं की ॲटलिस्ट डिस्ट्रिक्ट लेवलवर दवाखाना टाकावा अशी ती परिस्थिती होती.
तालुका लेवलवर असं कोणी गेलं नव्हतं तोपर्यंत, परंतु आमची बॅच जी 76 बॅच होती नागपूरची, त्याच्यातल्या 3 जणांनी विचार केला आणि आपापल्या तालुक्या प्लेसवर मेडिसिनचं दवाखाना थाटावा आणि लोकांना सुविधा द्यावी असा मी त्या विचाराने मी माझ्या नेटिव्ह प्लेसमध्ये परतवाड्यामध्ये हा दवाखाना सुरू केला. अक्षरशः एक ECG machine घेऊन आणि तात्पुरते 4 बेड अरेंज करून मी माझ्या प्रॅक्टिसला सुरुवात केली आहे.
सुरुवात केलेली होती. आणि आमच्या माहितीनुसार सर, आपण पहिले जनरल फिजिशियन म्हणून इथे कार्यरत होते. पहिला हॉस्पिटल जे आहे ते आपणच स्थापन केलेलं होतं परतवाडामध्ये. सर, मला सांगाल की आता जेव्हा आपण सुरुवात केली होती, जेव्हा 35 वर्षांच्या अगोदर, तेव्हा नेमके आपण कशा कशावरती प्रॅक्टिस करायचे, काय इलाज करायचे आणि आज जेव्हा गोतमारे हॉस्पिटलला एवढी वर्ष झाली आहेत, आज काय स्थिती आहे, आज काय परिस्थिती आहे गोतमारे हॉस्पिटलची, काय सेवा देत आहात गोतमारे हॉस्पिटलमध्ये, काय सांगाल?
खरं सांगायचं म्हणजे ज्यावेळेस मी प्रॅक्टिस सुरू केली त्यावेळेस माझ्या पहिले इथे सर्जन 2-3 आले होते, त्यांनी प्रॅक्टिस सुरू केली होती. आणि सर्जन म्हटलं म्हणजे त्यांनी सर्जरी करून ॲडमिट करून पैसे घेणं ते त्यांचं लोकांना संयुक्तिक वाटत होतं. परंतु कन्सल्टिंग प्रॅक्टिस काय असते किंवा नुसते तपासायचे पैसे कसा काय डॉक्टर घेतो, ही कन्सल्टिंग जी संकल्पना होती ती मी ह्या गावात रुजू केली आहे. हे मी म्हणजे निक्षून सांगतो की त्यावेळेस कन्सल्टिंग प्रॅक्टिसची अजिबात हे नव्हती. त्यामुळे ती सुरुवात आपण केली आणि हळूहळू जसा जम बसत गेला तसं तसं जनरल प्रॅक्टिशनरच्याकडून जे काही फीडबॅक येत होते किंवा त्यांच्याकडून जे काही रेफरल येत होते, तर आपण जसं हार्ट अटॅकची, पॅरालिसिसची, त्याच्यानंतर अस्थमा, दमा, ट्युबरक्युलोसिस आणि हे सगळं डायबिटीज, या सगळ्यांची आपल्या इथे त्यावेळेस ट्रीटमेंट होत होती. आणि हळूहळू मग जसं जसं वेळ जात गेला तसं तसं आपण हॉस्पिटलचे बेड वाढवले,
आणखी ॲडव्हान्स गोष्टी होत गेल्या त्यानंतर.
ICU निर्माण केलं, ICU centre स्थापन केलं.
अद्ययावत ICU centre आपण स्थापन केलं. बिलकुल. सर, आता मला सांगाल की आता गोतमारे हॉस्पिटल एवढ्या वर्षानंतर खूप सुंदरपणे सेवा देत, आपले जे दोन सुपुत्र आहेत त्यांनी सुद्धा आपल्याच पावलावर पाऊल ठेवत या हॉस्पिटलमध्ये सेवा देण्याचा निर्धार केलेला आहे. सर, तुमचे जे दोन सुपुत्र आहेत किंवा आता गोतमारे हॉस्पिटलमध्ये ते काय इलाज करीत आहेत, आणखीन कुठल्या कुठल्या आजारांवरती गोतमारे हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट मिळते, सेवा मिळते आहे परतवाडेकरांना, काय सांगाल?
माझा मोठा सुपुत्र जो आहे डॉक्टर मोहनेश, त्यांनी ऑर्थोपेडिक्समध्ये हे केले आहे, काय म्हणतात त्याला,
प्रॅक्टिस केली आहे, सेवा देत आहेत.
नाही, डिग्री घेतलेली आहे. आणि तो गेल्या 4-5 वर्षापासून हे माझ्यासोबतच ऑर्थोपेडिक्सची प्रॅक्टिस करत आहे. आणि माझा दुसरा मुलगा जो आहे लहान, त्यांनी ऑप्थॅल्मॉलॉजीमध्ये डिग्री घेतली आहे आणि तो लवकरच आपली सेवा ह्या शहरामध्ये सुरू करत आहे.
बिलकुल. सर, आता अद्ययावत काय काय सुविधा गोतमारे हॉस्पिटलमध्ये लोकांना देण्यात येत आहे, काय ॲडव्हान्स गोष्टी, कारण विज्ञान हे खूप समोर गेलेलं आहे. 35 वर्षांपूर्वीचा जो काळ होता तो फार वेगळा होता आणि आता जो काळ आहे तोही फार वेगळा आहे. सर, काय काय ॲडव्हान्स सुविधा आपल्या इथे उपलब्ध आहेत या येथील लोकांसाठी, येथील जनतेसाठी, प्लीज आम्हाला सांगाल?
जनरल मेडिसिनच्या हिशोबाने जे अद्ययावत दवाखाना पाहिजे म्हणजे ICU. ICU आपल्या इथे 15 बेडेड ICU आहे आणि स्पेशल रूम्स आणि जनरल बेड्स, त्याच्यासोबत ऑर्थोपेडिक्सच्या हिशोबाने जे काही सुविधा द्यायची आहे तर आम्ही मॉड्युलर OT इथे सुरू केली आहे आणि तिथे नियमितपणे ऑर्थोपेडिक्सचे जे आहेत डॉक्टर मोहनीश जे ऑर्थोपेडिक्सचे प्रॅक्टिस करतात ते नियमितपणे त्या मॉड्युलर OTमध्ये होत राहतात. तशाच प्रकारे आता जे नवीन ऑप्थॅल्मॉलॉजी डिपार्टमेंट आम्ही सुरू करत आहोत, लहान मुलगा माझा जो आहे तो डॉक्टर निखिल आणि त्याची मिसेस मोनिका, हे दोघंही ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट असल्यामुळे आता त्यांनी जे काही अद्ययावत ऑप्थॅल्मॉलॉजीमध्ये म्हणजे डोळ्यांच्या आजारांकरता जे काही नवीन आहे ते सगळं काही आता आम्ही ह्या 1-2 महिन्यामध्ये
सुरुवात करणार आहोत. म्हणजे इन प्लॅनिंग म्हणजे लवकरच येथील लोकांना, येथील जनतेसाठी एक डोळ्यांचे तज्ज्ञ म्हणून पण खूप छान प्रकारे लवकरच डॉक्टर निखिल सर इथे सेवा देणार आहेत आणि लवकरच आपल्या सेवेमध्ये ते हजर होणार आहेत.
लवकर.
सर, मला सांगाल की आता यानंतर तुम्ही आमच्यासोबत सुविधा सांगितलेल्या आहेत, पण याचबरोबर येथील जे काही डॉक्टर्स येत असतात व्हिजिटिंगसाठी, जी काही बाहेरून मंडळी येत असते, तर ती कुठल्या आजारांवरती ट्रीटमेंट करण्यासाठी येत असते आणि कुठले डॉक्टर्स आपल्या इथे व्हिजिटिंगसाठी येत असतात, काय सांगाल?
आमच्या इथे दर गुरुवारी अमरावतीवरून डॉक्टर शिरभाते सायकॅट्रिस्ट हे नियमितपणे गेल्या 20 वर्षापासून येतात आहे. आणि दुसरं म्हणजे ऑर्थोपेडिक्स डिपार्टमेंट असल्यामुळे आम्हाला फिजिओथेरपीची फारच जरूरत असते आणि त्या हिशोबाने आमच्या घरचीच मुलगी उत्कर्षा.
सर, आता मला सांगाल की नव्याने जे हॉस्पिटल गोतमारे हॉस्पिटलची स्थापना होणार आहे अगदी लवकरच, ते हॉस्पिटल कधीपर्यंत स्टार्ट होईल आणि तिथे नेमक्या काय काय सुविधा लोकांना तुम्ही प्रदान करणार आहात आणि मला आणखीन सांगाल की काय काय ॲडव्हान्स गोष्टींची सुरुवात या हॉस्पिटलमध्ये होणार आहे?
सर्वप्रथम मी तुम्हाला अभिमानाने सांगतो की माझा लहान मुलगा जो निखिलच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं की त्यांनी जी डिग्री घेतली आहे दिल्लीवरून आणि त्याची जी स्पेशालिटी आहे कॉर्नियामध्ये, तर कॉर्नियाच्या हिशोबाने जे काही सर्जरी होतात त्या जिल्हा लेवलवर आजपर्यंत होत होत्या, त्या आता तालुका लेवलवर होतील. त्याचप्रमाणे मोनिका जी आहे, ते मोनिकाची जी स्पेशालिटी आहे पेडियाट्रिक स्क्वेंट सर्जरी, जी आमच्या जिल्हा लेवलवर पण होत नाही आहे, ती आता तालुका लेवलवर राहील.
बिलकुल, नक्कीच. आणि सर, जे काही आता तुम्ही मोनिका मॅम बद्दल बोललेले होतात, त्या आणखीन काय गोष्टींची सुविधा घेऊन आलेल्या होते? कारण आता लहान मुलांमध्ये पण जे काही आजार आहेत, डोळ्यांचे आजार भरपूर प्रमाणात वाढलेले आहेत, तर त्या आणखीन काही स्पेशल गोष्टींवरती इलाज करणार आहेत?
सगळ्यात लहान मुलांमध्ये जो प्रॉब्लेम असतो तो असतो स्क्विंटचा. कारण साधारण तिरळेपणा जो असतो आणि तो लहान वयामध्येच जर करेक्ट केला गेला तर त्याचा फायदा तिला त्या पेशंटला नंतर होऊ शकतो.
तिरळेपणा आजार आहे.
त्याच्यामुळे पेडियाट्रिक स्क्विंट सर्जरी हा जो काही विषय आहे हा आपल्या तालुका लेवलवर पहिल्यांदाच सुरू आम्ही करणार आहोत.
बिलकुल, नक्कीच. आणि
आणि त्याची सेवा सगळ्यांना उपलब्ध येत्या 2-3 महिन्यामध्ये होईल.
नक्कीच. गोतमारे हॉस्पिटलमध्ये लहान मुलं असो किंवा मग आणखीन जे काही यंग जनरेशन आहे, त्यात आपण बघतो आहे की मोबाईल फोन वापरल्यामुळे किंवा इतर गोष्टीमुळे डोळ्यांचे जे त्रास आहेत ते दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. तर खूप सुंदर असा इलाज येणाऱ्या गोतमारे हॉस्पिटलमध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहेत, जे की स्पेशल डॉक्टर्स इथे तुमच्यासाठी अपॉइंट करण्यात आलेले आहेत. सर, आपण चर्चेला थोडंसं यावेळेस वेगळं वळण देऊयात. जेव्हा 35 वर्षांपासून आपण इथे सेवा देत आहात, सर, या 35 वर्षांमधले आपले जे काही अनुभव आहेत मला ते नक्कीच ऐकायला आवडतील. आता नुकताच कोरोना होऊन गेलेला आहे, या कोरोनाच्या काळाने खूप काही शिकून दिलेलं आहे. कोरोनामध्ये कशा प्रकारे सेवा दिलेली होती सर आपण, प्लीज आम्हाला शेअर करा.
कोरोनाचा काळ तर आम्ही ह्या जनरेशननी समजा गेल्या 75 वर्षात पहिल्यांदाच अनुभवला.
पहिल्यांदाच अनुभवला, बरोबर.
त्याच्यामुळे आमच्यासाठी हा सर्वस्वी नवीन विषय होता आणि जो जागतिक पातळीवर त्याचा जो प्रादुर्भाव होता तो सांभाळण्यासाठी आम्ही आमच्या परीने जे जे काही प्रयत्न होते ते आणि तालुका लेवलवर, आमच्या हॉस्पिटलच्या लेवलवर जे काही आम्ही प्रयत्न केले ते त्यामुळे आम्ही बऱ्याच लोकांचे प्राण वाचवू शकलो. आणि मला सांगताना अतिशय आनंद होतो या बाबतीत की कोरोना काळात एकही दिवस माझं हॉस्पिटल बंद नव्हतं आणि जे काही कोरोनाचे पॉझिटिव्ह पेशंट्स आले त्यांना आम्ही विशिष्ट ठिकाणी जे काही कोरोना हॉस्पिटल होते जिथे शिफ्ट करायचं होते ते आम्ही रेफर केले आणि बाकी जे ट्रीट करण्यासारखे होते किंवा जे कोरोना निगेटिव्ह होते पण त्यांना ते सगळे लक्षणं होते अशा ट्रीट पेशंटना आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये ट्रीट केलं आणि ते चांगले झाले.
बंद नव्हतं. ते रेफर करणार. बिलकुल. सर, आता एवढी वर्ष झाली आहेत, एवढी वर्ष तुम्ही हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस केलेली आहेत आणि आज वयाची 66 वर्षे पूर्ण झाली आहेत, अजूनही तुम्ही एवढे फिट आहात, यामागील रहस्य काय आहे, यामागील गुपित काय आहे, आम्हाला जाणून घ्यायचं आहे. काय टिप्स द्याल सर आमच्या दर्शकांना यावेळेला, प्लीज सांगा.
जेव्हा आपण आपल्या उमेदीत असतो तेव्हा तो दवाखान्यात वेळ कसा जातो किंवा आपण ज्या ट्रीटमेंटमध्ये रमून जातो किंवा पेशंटला बरं करण्यात रमून जातो, तो एक उमेदीचा काळ जर सोडला तर त्याच्यानंतर स्वतःचा फिटनेस हा फार महत्त्वाचा असतो.
बरोबर,
काही काळ तुम्हाला, काही वेळ तुम्हाला स्वतःसाठी द्यावा लागतो, जेणेकरून तुम्ही दुसऱ्यांना वेळ देऊ शकाल किंवा दुसऱ्यांची सेवा करू शकाल.
द्यावाच लागतो.
तर गेल्या सुरुवातीच्या काळात तर मी काही केलं नाही समजा, कारण वेळच मिळत नव्हता की दिवस रात्र 24 तास हाऊस जॉब सारखं काम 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 होतं.
बरोबर. वेळ मिळत नव्हता. काम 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 फक्त. बरोबर.
पण नंतर मला थोडासा अस्थमाचा त्रास झाला होता 1-2 वर्ष.
ओके.
त्याच्यासाठी मी प्राणायाम म्हणा किंवा काही आसनं म्हणा किंवा हे सुरुवात केली.
अच्छा.
त्याच्यानंतर 2004मध्ये मी आर्ट ऑफ लिव्हिंग श्री रविशंकरजीचं जे आहे ना ते जॉईन केलं.
बरोबर.
अँड मी तुम्हाला सांगतो की त्यांनी मला ट्रिमेंडस माझ्या जीवनामध्ये बदल आला ते.
बिलकुल. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून तुम्ही.
आणि म्हणजे आर्ट ऑफ लिव्हिंग ना सुदर्शन क्रिया आणि त्यांचे जे काही प्रोटोकॉल्स आहेत, मी आश्रमात पण जाऊन आलो.
बरोबर. अच्छा.
पण नियमितपणे 2004 पासून मी रोज सुदर्शन क्रिया, शॉर्ट क्रिया करतो आणि संडेला फॉलोअप माझ्या सेकंड फ्लोअरच्या हॉलमध्येच असतो.
अच्छा.
त्याच्यासाठी मी त्यांना ते आर्ट ऑफ लिव्हिंगसाठी दिलं आहे.
वा, छान.
आणि ह्या माध्यमातून म्हणजे रोज वॉकिंग, त्याच्यानंतर योगा आणि प्राणायाम, मेडिटेशन, हे सगळं वर्कआउट 1 तास केल्याशिवाय माझा दिवस चालू होत नाही.
ओके.
आणि मला वाटतं माझ्या फिटनेसचं तेच एक रहस्य आहे.
बिलकुल. सरांनी खूप सुंदर आपल्याला सांगितलेलं आहे की जेव्हा आपण फिट राहू, आपण तंदुरुस्त राहू, तेव्हाच आपण दुसऱ्यांची सेवा करू शकू, दुसऱ्यांसाठी वेळ देऊ शकू. तर एक दिवसामधनं आपण एक तास तरी स्वतःसाठी काढायला पाहिजे, स्वतःला एक तास तरी आपण वेळ द्यायला पाहिजे, जेणेकरून आपलं शरीरही फिट राहील आणि आपण सुद्धा निरोगी राहू.
जेव्हा आम्ही इथे नवीन दवाखाना सुरू केला तेव्हा ॲज ए फिजिशियन सर्जन काय असतो? सर्जन ऑपरेशन करतो, पेशंट ॲडमिट करतो, त्याला ऑपरेट करतो, त्याच्यानंतर त्याच्यापासून बिल घेतो. तो ऑपरेट करतो म्हणून त्याला पैसे द्यायचे, अशी लोकांची भावना त्यावेळेस होती.
द्यायचे, धारणा झालेली.
एक जनरल प्रॅक्टिशनर काय करतो, त्याच्या दवाखान्यात गेल्यानंतर तो एक सुई देतो किंवा काही मेडिसिन देतो आणि त्याचे तो पैसे घेतो. पण what is consultation हा कन्सेप्टच त्यावेळेस नव्हता.
माहिती नव्हता, बिलकुल.
आणि मग लोक नुसतं तपासायचे पैसे घेतो का बाबा तू, अशा प्रकारचे प्रश्न विचारायचे. खेड्यातले लोक, गरीब लोक विचारायचे की बाबा 100 रुपये तुम्ही तपासायची फी, हात लावायचे पैसे, <laughs>
हात लावायचे पैसे. <laughs> बरोबर.
कन्सल्टिंग पासून आम्ही सुरुवात केली आहे. त्याच्यानंतर हळूहळू वाढ केली, तर आज आम्ही 300 रुपये जे कन्सल्टिंग घेतो तर त्याच्यात कोणी ना म्हणत नाही किंवा ते हे म्हणत नाही की बाबा हे कशाचे पैसे.
कशाचे पैसे?
आज हा तो प्रश्न उद्भवत नाही.
तेवढे अवेअर झाले आहेत लोक तेवढे.
म्हणजे कन्सल्टिंग हा जो कन्सेप्ट आहे, कन्सल्टिंग प्रॅक्टिस, हा आम्हाला त्यावेळेस रुजवावा लागला. याच्यामध्ये आमचे कमीत कमी 2 ते 3 वर्ष गेले. आणि काय व्हायचं की हे माझं गाव, नेटिव्ह प्लेस, तर त्याच्यामुळे माझ्या नात्यातले म्हणा किंवा मोहल्ल्यातले म्हणा, ओळखीचे म्हणा यायचे आणि पैशाचा विषय नव्हता ना.
यायचे <laughs> बरोबर.
सगळ्यात महत्वाचा म्हणजे पैशाचा विषय नव्हता. तू कसा माझ्यापासून पैसे घेशील? आता आता आपलं गावच होतं, म्हणू शकत नव्हतो.
आपण पण काही म्हणू शकत नव्हतो त्यावेळेला.
तर त्या असा तो सुरुवातीचा काळ होता.
बिलकुल. आणि आता काळ बदलत गेलेला आहे, भरपूर काही गोष्टी आता लोक पण त्या गोष्टींसाठी अवेअर झालेले आहेत, लोकांना माहिती झालेलं आहे की त्या गोष्टींसाठी खर्च करावा लागतो आणि एक काउन्सिलिंगचा जो पार्ट असतो तोही महत्वपूर्ण असतो असं लोकांच्या लक्षात आलेलंच आहे. सर, अनेक दर्शक आपल्याला GM न्यूजच्या माध्यमातून बघत आहेत, येथील रहिवासी, येथील जनता सुद्धा आपल्याला बघत आहे, महाराष्ट्रभर लोक बघत आहेत. काय संदेश द्याल तुम्ही येथील लोकांना, येथील जनतेला गोतमारे हॉस्पिटल बद्दल काय संदेश द्याल, काय मार्गदर्शन कराल?
माझे जे जर्नी आहे याच्यावरून मी त्यांना हेच सांगेल की एक जिनाईन प्रॅक्टिस आपण केली पाहिजे. कारण कसं आहे की पेशंटला आपण जेव्हा ट्रीटमेंट देतो किंवा त्यांची ट्रीटमेंट करतो तर एक पेशंट म्हणून त्यांची आपण ट्रीटमेंट करत असतो. त्याच्यात मग भावनिक म्हणा किंवा हे म्हणा किंवा एक्सप्लॉयटेशन म्हणा, जे एक्सप्लॉयटेशन आहे ते मी कधीच केलं नाही.
अटॅच
हे तुम्हाला निक्षून सांगतो की एक्सप्लॉयटेशन जे असते ते आता तुम्ही पाहताय की मेडिकल फॅकल्टीमध्ये, दवाखान्यामध्ये कसं एक्सप्लॉयटेशन हा एक फार लोकांना असं वाटतं की बाबा दवाखाना म्हटलं म्हणजे एक लूट आहे किंवा डॉक्टर म्हटलं म्हणजे, पण आम्ही आमच्या आयुष्याचे जे सुवर्ण वर्ष आहेत, जो एक उमेदीचा काळ आमचा होता, तो आम्ही नुसता अभ्यास करण्यात घालवला आहे आणि त्याच्यावरून आम्ही रोज शिकतच आहोत.
खूप पुढे गेलेली आहे. गैरसमज वाढलेले
ही गोष्ट लोक विसरतात. आणि काही आहेत म्हणजे फॅकल्टीमध्ये, नाही असं नाही की जे एक्सप्लॉइट करतात किंवा जे काही ते प्रकार होतात, पण तो प्रकार नसावा. मेडिकल फॅकल्टीमध्ये किंवा प्रॅक्टिसमध्ये तो प्रकार नसावा असं माझं मत आहे.
बिलकुल, खरंच. आणि खरंच त्याच्यामुळेच कदाचित आज जे डॉक्टर आणि पेशंट मधलं नातं जे आहे दुरावत चाललेलं आहे. फॅमिली डॉक्टर्स आधी जी कन्सेप्ट होती ती कुठेतरी आज लोप पावत चाललेली आहे, आपल्याला बघायलाच मिळत नाहीये. सर, खूप खूप धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल आणि आमच्या GM न्यूजला तुम्ही तुमचा अमूल्य वेळ, अमूल्य मार्गदर्शन केल्याबद्दल, अमूल्य माहिती दिल्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप आभार.
धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर मोहनीश दत्तात्रय गोतमारे आहे आणि माझ्या गोतमारे हॉस्पिटलमध्ये मागल्या 35 वर्षांपासून जे माझे वडील आपली सेवा देत आहे, त्यांना मी 2019ला जॉईन करून त्यांच्यासोबत ऑर्थोपेडिक या स्पेशालिटीची प्रॅक्टिस गोतमारे हॉस्पिटलला सुरू केलेली आहे. माझं शिक्षण नागपूर आणि मुंबई इथून झालेलं आहे. परत मी यवतमाळ येथे पण काही वर्ष माझी सेवा दिलेली आहे. त्यानंतर तालुका लेवलवर कसा ऑर्थोपेडिक्सला ॲडव्हान्स सुविधा देता येतील याच्याबद्दल आम्ही विचार करून सगळ्या ॲडव्हान्स सुविधा आमच्या इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आमच्या इकडे एक्सरेची सुविधा आहे आणि मॉड्युलर OT असून तिथे सी-आर्मची पण सुविधा उपलब्ध आहे आणि सगळ्या प्रकारचे अस्थिरोग आमच्या इथे बरे होतात. सगळ्या प्रकारचे आजार, अस्थिरोगाशी निगडीत जेवढे आजार आहेत ते सगळे आम्ही सगळ्यांची ट्रीटमेंट आम्ही करतो. आणि इमर्जन्सी म्हटलं म्हणजे 24 तास सेवा आमची असते. कुठलाही ॲक्सिडेंट जर होतो, दुर्घटना कुठे होते, तर त्वरित तुम्ही गोतमारे हॉस्पिटलला संपर्क करू शकता. इथे पेशंटला घेऊन येऊ शकता. त्यांचा प्राथमिक आणि नंतर हाडांचा जर काही उपचार जर त्यांना आवश्यक असेल तर ते सगळं इथे होऊन जातं. गोतमारे हॉस्पिटल 35 वर्षापासून आपल्या सेवेत आहे आणि आता गोतमारे हॉस्पिटल हे गोतमारे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होणार आहे. याच्यामध्ये ऑर्थोसोबत ऑप्थॅल्मॉलॉजीचं नवीन युनिट सुरू होणार आहे. यामध्ये माझे लहान भाऊ डॉक्टर निखिल गोतमारे आणि त्यांची पत्नी डॉक्टर मोनिका गोतमारे ही आपली सेवा सुरू करणार आहेत. हे दोघंही नॅशनल लेवलचे ऑप्थॅल्मॉलॉजिस्ट आहेत. दोघांनीही सगळ्यात ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये आपलं पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे आणि मौलाना आझाद सारख्या ॲडव्हान्स मेडिकल कॉलेजमधून शिकून आलेले आहेत. परत एम्स दिल्ली सारख्या मोठ्या हॉस्पिटलचा एक्सपिरियन्स त्यांना आहे. तर तालुका पातळीवर अजून पण ज्या सुविधा इथे उपलब्ध नाहीत, त्या सगळ्या सुविधा आता तालुका लेवलवर उपलब्ध होतील. आणि विशेष म्हणजे जे लहान मुलांमध्ये तिरळेपणाचा आजार असतो, तो करेक्ट करण्याचा जो सर्जरी असते ती ती सर्जरी आतापर्यंत पण तालुका लेवलवर होत नाहीये, पण आमची सुनबाई त्या सर्जरीमध्ये प्रावीण्य प्राप्त करून आलेली आहे. तर असं कुठलाही जर स्क्विंट कोणाला असेल लहानपणापासून कुठल्या बाळाला असं वाटत असेल तुम्हाला की तिरळेपणा आहे, तर नक्कीच त्यांना खूप फायदा होईल. परत चष्म्याचे नंबर, कोणाला जर रिडिंगमध्ये प्रॉब्लेम आहे, वाचण्यामध्ये त्रास होतो, तर ते पण आमच्याकडे करेक्ट होतं. बाकी कॉर्नियाशी रिलेटेड मोठे आजार जे असतात, ज्याच्यासाठी जिल्ह्यापर्यंत जावं लागतं, ते आता तालुका प्लेसवर आम्ही सगळं ट्रीट करणार आहे. मल्टी स्पेशालिटी म्हटलं म्हणजे आपल्याला इमर्जन्सीमध्ये लागणारे सगळ्या प्रकारचे ज्या सुविधा आहेत त्या आम्ही उपलब्ध करून दिल्या आहेत. आमच्याकडे एक इंटेन्सिव्हिस्ट आणि ॲनेस्थेटिस्ट 24 तास अवेलेबल असतो आणि 24 तासांमध्ये कधी पण जर कोणाला आकस्मिक गरज भासली तर आम्ही नक्कीच सेवेत तत्पर आहोत. या व्यतिरिक्त जे कंबरदुखी, मणकेदुखी या प्रकारचे पेशंट असतात त्यांना फिजिओथेरपिस्टची पण खूप गरज असते, कारण की आजच्या काळात व्यायामाचा जी आवश्यकता भासत आहे त्याच्यामध्ये काही बरेचसे आजार असतात ज्याच्यात रिकव्हरीसाठी फिजिओथेरपिस्टची गरज असते. त्याच्यासाठी डॉक्टर उत्कर्षा गोतमारे ही एक फिजिओथेरपिस्ट आमच्याकडे आहे, तर फिजिओथेरपीची पण सुविधा आमच्याकडे उपलब्ध आहे.
आपण बघितलेलं आहे की गोतमारे हॉस्पिटलची नेमकी विशेषता काय आहे, लवकरच जे काही गोतमारे हॉस्पिटल स्थापन होणार आहे त्याची नेमकी काय काय विशेषता आहे, काय काय सेवा इथे तुम्हाला मिळणार आहे आणि स्पेशली तुम्हाला जर इथपर्यंत पोहोचायचं असेल, गोतमारे हॉस्पिटलशी संपर्क साधायचा असेल तर बाजूला नंबर दिलेला आहे आणि खाली ऍड्रेस सुद्धा मेन्शन केलेला आहे, तरी सुद्धा नक्की तुम्ही गोतमारे हॉस्पिटल पर्यंत पोहोचू शकता.
वेबसाईट आहे.
तुर्तास मी नेहा तुम्हा सर्वांची रजा घेतेय. बघत रहा गजर महाराष्ट्राचा.